नमस्कार मित्रांनो, मी सुमित हुलके स्वागत करतो तुमचं माझ्या या चॅनलवर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे मित्रांनो की जे पोलीस भरती आहे ते सुरू झालेली आहे आणि जे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये किती जागा राहणार आहे policeconstable म्हणजे जिल्हा पोलीससाठी, त्याच्याबद्दलचा हा व्हिडिओ राहणार आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण बघू शकतो मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीस आपण बघू शकतो महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश नियम दोन हजार अकरा व त्यानंतर शासनाने वेळोवेळी आणि दिनांक सतरा दहा दोन हजार पंचवीसच्या आदेशान्वये केलेल्या सुधारणानुसार पोलीस अधीक्षक चंद्रपूर यांच्या आस्थापनेवर सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये पोलीस शिपाई संवर्गातील रिक्त होणारे दोनशे पंधरा पदे भरण्याची पोलीस शिपाई पदाची भरती आयोजित करण्यात येत आहे. बघा मित्रांनो, टोटल जे जागा राहणार ते दोनशे पंधरा जागा राहणार आहे चंद्रपूर पोलीस शिपाईसाठी. समोर आपण बघू शकतो मित्रांनो, जे कॅटेगरी वाईज जागा दिलेली आहे आणि जे आरक्षणा वाईज जागा दिलेली आहे ते आपल्याला बघायचं आहे. अनुसूचित जातीसाठी पंचवीस जागा दिलेली आहे, अनुसूचित जमातीसाठी तेहतीस जागा दिलेली आहे, वीज अ साठी सात जागा दिलेली आहे, भज ब साठी आठ जागा दिलेली आहे, भज क साठी तेरा जागा दिलेल्या आहे, भज ड साठी सहा जागा दिलेली आहे, विमा प्र साठी नऊ जागा राहणार आहे मित्रांनो. इतर मागासवर्गीयांसाठी चौपन्न जागा राहणार आहे, एस सी बी सीसाठी सतरा जागा राहणार आहे, ई डब्ल्यू एससाठी सतरा जागा राहणार आहे आणि अराखीव म्हणजे ओपन कॅटेगरी यांच्यासाठी सव्वीस जागा राहणार आहे. त्याच्यासोबतच आपण आरक्षणानुसार जागा बघू शकतो. त्याच्यामध्ये सर्वसाधारण आले, महिला प्रवर्ग आला, खेळाडू आले, प्रकल्पग्रस्त आले, भूकंपग्रस्त आले, माजी सैनिक आले, अंशकालीन पदवीधर, पोलीस पाल्य, गृहरक्षक दल म्हणजे होमगार्ड आणि अनाथ. अशा प्रकारे पण तुम्ही सर्व आरक्षणानुसार आणि कॅटेगरीनुसार जागा बघू शकता मित्रांनो. आपापल्या कॅटेगरीनुसार जागा बघून घ्या मित्रांनो. समोर आपण बघू शकतो की त्यांनी मोबाईल नंबर दिलेला आहे. जर कोणती आपल्याला फॉर्म भरताना किंवा काही अडचण जर गेली तर आपल्याला या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधायचा आहे मित्रांनो. तर पोलीस भरतीचे फॉर्म फिलअप सुरू झालेले आहे, त्याचा फॉर्म आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. कसा फॉर्म फिलअप करायचा ए टू झेड माहिती दिलेली आहे. तर कशी वाटली माहिती कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच नवीन नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. त्याच्यासोबतच आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करून ठेवा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये पुढील अपडेटसोबत. खूप खूप धन्यवाद मित्रांनो. जय हिंद.